सर्व jiwashma indhan एकसारखी नसतात. याचं कारण म्हणजे वेगवेगळ्या प्रकारच्या सेंद्रिय पदार्थांना म्हणजे ऑर्गॅनिक मटेरियल्सना वेगवेगळ्या पद्धतीने उष्णता आणि दाब दिला गेला, ज्यामुळे वेगवेगळ्या प्रकारची जीवाश्म इंधनं तयार झाली. ह्या जीवाश्म इंधनांपैकी एक म्हणजे पेट्रोलियम. पेट्रोलियम हा शब्द लॅटिन भाषेतील दोन शब्दांपासून आलेला आहे. पेट्रा म्हणजे खडक आणि ओलियम म्हणजे तेल. हा शब्द योग्यच आहे, कारण हा एक तेलकट पदार्थ आहे जो खडकांमध्ये साठलेल्या जलाशयांमध्ये सापडतो. मनुष्याने तेलाचा खूप जुन्या काळापासून वापर केला आहे. प्राचीन संस्कृतींना नैसर्गिक विहिरीतून जमिनीतून वर येणारं तेल सापडायचं. हे तेल जे थेट जमिनीतून येतं त्याला कच्चं तेल किंवा crude oil किंवा कच्चं पेट्रोलियम म्हणतात. म्हणजेच याचं शुद्धीकरण झालेलं नसतं किंवा त्यावर कुठलीही प्रक्रिया केलेली नसते. हे कच्चं पेट्रोलियम ग्रीक फायर नावाच्या जलास्त्राचं कदाचित एक घटक असेल. याचा वापर बायझंटाईन साम्राज्यातील लोक त्यांच्या शत्रूंवर हल्ला करण्यासाठी करायचे. आज आपण कच्चं तेल शुद्ध करून अनेक उत्पादने बनवतो, जसं की वाहनांसाठी गॅसोलीन म्हणजे पेट्रोल आणि डिझेल, उष्णतेसाठी केरोसिन म्हणजेच रॉकेल, रस्त्यांच्या बांधकामासाठी डांबर म्हणजे ॲस्फाल्ट, तसंच प्लॅस्टिक आणि त्यापासून बनलेल्या अनेक वस्तू आणि सिंथेटिक फॅब्रिक म्हणजेच कृत्रिम कापड सुद्धा आपण तयार केलं आहे. आता जीवाश्म इंधनाचा आणखी एक प्रकार म्हणजे कोळसा. कोळसा प्रामुख्याने वीज निर्मितीसाठी जाळला जातो, पण तो उष्णतेसाठी आणि स्वयंपाकासाठी सुद्धा वापरला जातो. कोळसा हा एक काळा चमकणारा ज्वलनशील खडक आहे, जो प्रामुख्याने शेवाळ आणि झाडांच्या जळलेल्या अवशेषांपासून तयार होतो. हजारो वर्षांच्या कालावधीत झाडांचा सेंद्रिय पदार्थ एक कार्बनयुक्त घटक, ज्याला पीट म्हणतात, ते बनवतो आणि मग यावर दाब वाढल्यानंतर त्याचा मऊ कोळसा म्हणजे लिग्नाईट बनतो. नंतर अधिक दाबामुळे त्याचा bituminus colsa बनतो आणि मग अजून काळ गेल्यानंतर आणि अजून जास्त दाब पडल्यानंतर त्याचा कडक कोळसा म्हणजे anthrasite बनतो. जितका जास्त वेळ आणि दाब या झाडांच्या अवशेषांवर लावला जातो तितकं तयार झालेलं इंधन ऊर्जायुक्त असतं. उदाहरणार्थ, जर तुम्ही anthrasite जाळलात तर तुम्हाला पीट जाळण्यापेक्षा जास्त ऊर्जा मिळते. पण कोळसा जाळल्याने हवेच्या गुणवत्तेवर परिणाम होतो. कोळसा जाळल्याने carbon dioxide, sulphur dioxide, nitrogen dioxide आणि इतर सगळे वायू हवेत सोडले जातात. म्हणून कोळसा हे सगळ्यात जास्त प्रदूषण करणाऱ्या जीवाश्म इंधनांपैकी एक मानलं जातं.